नाही नाही तुम्ही म्हणले का नाही, ती म्हणते त्या माझ्या तिसगावच्या भावाला देणार आहे.
नाही तसं काय नाही म्हणले मी.
<laughs> तसं म्हणायचं ना, असं म्हणत होती म्हणायचं.
तसं तसं काय तसं काय नाही म्हणले, पण ते गुरुवारी ते आज तेरावा झाला का बहुतेक चौदाव्या दिवशी बोलणार तुम्हाला सगळ्याला, मालकाला, तुम्हाला सगळ्याला बोलणार.
हां काय कारण आम्ही कोणी यायला मोकळेत का? कायद्यात बोला म्हणा, लेखी द्या म्हणा.
नाही नाही बोलणार बोलणार कसं आहे, म्हणजे थोडक्यात तुला म्हणजे वाटणी द्यायसाठी.
काय करण्यासाठी?
वाटणी द्यायला ग जमीन.
आणि ते देणार आहे कोण? कायदा देईन मला.
नाही जमीन, नाही नाही जमीन वाटणी.
तो काय माझा बाप आहे का? माझा बाप आहे काय ते?
नाही नाही ते काय म्हणे, तिला तिच्या वाट्याची तिला देऊन टाकणार आहे.
ते बाप. हां
आता पोरींचा समान हिस्सा आहे, त्याच्यामुळे तिची वाट्याची देऊन टाकू तिला. बसून घेऊ गुरुवारी ते, म्हणजे आता तेरा.
तो काय बाप आहे काय माझा? मला द्यायला काय बाप आहे काय? मी कायद्याने घेणार आहे.
हम्म.
कायद्याने घेणार. पण तुम्ही असं म्हणायचं होतं ना तुम्ही.
ते म्हणते काय नाही काही करूस तर एकामेकाचे दोन तीन हिस्से करू म्हणे. तिचं जिकून घ्यायचं तिला घेऊ पण ती तिकून.
ते कायदा करेन म्हणायचं, तुम्ही नका सांगू म्हणायचं.
हा.
कायद्याने घेणार मी, काय तसं घेणार काय?
हम्म. नाही मग काय नाही ना नाव घालून.
कायद्याने घेणार.
नाही नाही ते नाव घालतेत ना.
ते कायद्याने आपोआप कायद्याने आपोआप होणार माझं. त्याच्यात याची काय गरज आहे? ह्यो काय बाप आहे का मला वाटून द्यायला?
हा हा.
त्याचं काय करायचं? येतो व्हाय ना तिकडं कुठं धडकाना आहे झाल्या पडू बोड्यात.
हं, हा.
तुम्ही ते म्हणायचं होतं, ते असं म्हणत होती म्हणून बायांना.
झाली मी म्हणलं कुठं तरी आहे की नाही.
हां म्हणायचं होतं, म्हणायचं ते माझ्या गावच्या भावाला देणार नाही असं म्हणायचं होतं तुम्ही. तसं का नाही म्हणल्या? म्हणायचं होतं ते.
नाही तसं काय नाही म्हणलं. मी म्हणलं कुठं तरी बस बबीच्या माहेरून उखडा म्हणून. ते कुठून आणला तो आणि काय केलं आणि आमचा संबंध तुटला आणि तू कुठून बोलती, बबीच्या माहित नाही कशी.
हा होय, हा तेवढं आहे तुम्हाला ते वाटलं.
माझ्यावर उखडली असती, माझ्यावर उखडली असती. ते तुला काय पंचायत आली ना, आज झालं आणि तसं झालं आणि तू आता म्हणते काय आणि असं नको काय म्हणलं मग.
हा
आपल्याला जे आपल्याला बोलायचं का ते ते आपलं मग आपण बोलतो जशी मग आपल्याला पटन असं.
हा हा
आपल्याला काय करायचं आहे का नाही.
नाही जाऊ दे, आणि जाते त्यांच्याकडचं बघणार आहे मी, त्यालाच आणणार आहे. त्या कडूच्यांचं मला काय करायचंय?
हा बरोबर. हा हा बरोबर आहे ना.
मला वाटून नाही नाही मला वाटून द्यायला येऊ काय माझा बाप आहे काय? ते कायदा देईन ना मला वाटून.
हा हा काय तर देईन ना, बरोबर आहे ना.
मग ते नव्वद वाटायला आणि बसायला आम्ही मोकळे तर.
मग हं. नाही म्हणतो म्हणतो ना तसं नाही मी देणार आहे तसं काय नाही म्हणतो म्हणतो पोरीचा सामान आहे देणार आहे म्हणते ते.
हो त्याला तू काय बाप आहे का माझा? मी देणार आहे. तू कोण देणार?
हा हा. हं, हं,
देणार अरे वा देणार.
हं,
त्याला तिथून निघूनच जायला लावणारे आहे गेला म्हणा कडूच्या.
हं, हं. मग म्हणलं देऊन टाकलं का मग काय नाही, ते म्हणे जाऊ दे आता देव त्याच्यामुळे आहे ना ना.
आणखीन काय हो काकू?
हा. पण बोलूच नको म्हणा या विषयावर. आणखीन काय म्हणता काकू?
नाही ते बहुतेक बोलून घेणार बहुतेक ते. उद्या चुलत्याला सांगितलं ते संमता त्याला सांगितलंय, सगळ्याला सांगितलंय.
मी मोकळी का जायला? नाही नाही ते संभार तात्याचा आला फोन, पण ते आम्ही कोणाच संग बोलायला, माझ्या बापाचं आहे ते, ते माझ्या नावावर होणार आहे, मला कोणाची गरज नाही तिथं.
म्हणजे तसं नाही, नावाचं नाही ते म्हणते. तर असं चाललंय ऐक आता, त्याच्या नावाचं नाही म्हणते, नाव तर आहे ते, पण तुला कुठून लागत काय लागत घेऊन टाक असं म्हणते ते.
ते घेईन माझं मी, काय ते सांग मला कोणतं लागत, यांना कोण सांगू?
हा हा.
ते काय तर लेखी करायचं मला, यांचं काय करायचं, ह्यो काय बाप आहे काय माझा?
हा नाही ना, मग ते लेखी करायसाठीच चाललंय ना. समता त्याला त्यांना काय सांगितलं, अ, याच्या पैसे तलाट्याकून जाऊन तुमच्या नाव घालून तुमच्या नावावर काय जायचं ना दोन तीन हिशे होऊन ना, मग ते ते असं चाललंय.
हां.
तलाट्याकडे जायचंय गुरुवार याच्या दिवशी, आता तेरावा झाला का आता चौदा.
नाही ते लागत आपाप, नाही नाही ते आपाप लागत, तिथे जायची गरज नाही आहे, ते लागत आहेत नाव.
हा.
आणि ते काही काय
नाव लागत आहेत पण सेपरेट तुमच्या नावावर होत आहे ते. नाव लागणं वेगळं, नाव लागणं वेगळं आणि तुमचं सेपरेट समजा.
होतं ना मग. हा सेपरेट नावावर होतं ना मग, सेपरेट होतं ना मग, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, पण तिथं मी स्वतः जायची गरज नाही मला, ते आपोआप माझ्या नावावर पडणार आहे.
हा.
मी काय यांच्या संग बसू, जे माझ्या बापाचं आहे ते माझं आहे,
हा ते तर आहे ना.
मग मी कशाला बसू कोणा संग बसायला, मी मोकळी नाही.
हा नाही, त्यांच्या डोक्यात चाललं होतं का बा हे करून घेऊ तलाट्याकडून.
त्याला ती करेन, त्याला करावंच लागेल, त्याच्या बापाला करावं लागेल.
हा हा.
मग यांच्या काय काय कारण बसायला, माझ्या बापाच्या माझ्या बापाला भाकर द्यायला बसलो नाही, मी मोकळी का तिथं बसायला?
हा हा.
ते जे भेटत ते भेटणार आहे.
म्हणजे सोयीचं कसं त्यांच्या मनात, ऐक आता बर का, ऐक ना माझंच ऐक.
हा हा हा
त्यांच्या मनात कसं समजा सोयीचं कसं का बा त्यांना बांधायचं घर, लक्षात घ्या. आणि मग कसं होतं आता तुझं तू आता अर्धे वाटेदार आहे. हा आता तिसरा हिस्सा समजा ती तीन हिस्से होते तुमचे त्याच्यात.
हा हा
मग ते काय होतं, घर बांधायला मोकळं झालं समजा.
हा
तुला जर दिलंच नाही ते वाटणी, तू उद्या जर म्हणली हे मला घ्यायचं तर मग असं म्हणणं.
हा मग मी मी घेणारच नाही लवकर, मला त्यांना घरच नाही बांधून द्यायचं.
असं चाललेलं आहे.
माझ्या बापाच्या माझ्या बापाच्या घराच्या आधी बाहेर व्हायचं यांनी, ते बसायला फिसायला मोकळी नाही मी, ते लावणार आहे आधी.
नाही ते लावून काय ग, आपण जाऊ दे आता, आपल्याला घ्यायचंच म्हणलं घेऊन टाकायचं जाऊन मरू दे कुठं ते लावायचं कुठं काय.
मग नाही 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 मी घेईन, नाही नाही घेणार मी ते माझे ते आणणार ते पोराला,
हं. नाही नाही घ्यायचं का नाही, तुझा हिस्सा काय करायचं, तुला काय करायचं काय नाही ते तुझा हिस्सा तू पाहिजे म्हणजे द्यायचा.
पण मला यांच्या संग यांच्या संग नाही बसायचं.
हा.
मला यांच्या संग बसायचं, मी कशाला बसू? माझ्या बापाचं आहे, माझं तिथं नाव लागणार आहे. हिस्सा मी जे मी जे मागणार ते मला भेटणार आहे.
हा.
आणि मला यांचं काय करायचंय? कायदा आहे ना, मी कायदा सांगेल ना मला काय पाहिजे काय नाही पाहिजे.
हा. हा ते आहे ना.
मग यांचं काय करायचं मला?
हा ते म्हणणं कसं, तू म्हणणं कसं समजा का बुवा आता किती गुंठे काय गुंठे येतं ते आपल्याला आहे की नाही, तिघं मिळून ते बरोबर ठरते.
ते कायद्यात होते काकू, ते कायदा सांगल ना एवढे माझ्या नावचे एवढे आहेत.
हं. हा हा इतके इतके गुंठे हा हा.
यांना काय, येऊ काय माझा बाप आहे काय याला सांगायला?
हं, हं.
त्याला घरच बांधून देणार नाही तर
हा हा.
त्याला घर बांधून देणारच नाही, त्याला तिथून काढून देणार आहे मी.
हो. ते म्हणतात पैसे ते म्हणतात का एवढे कशी बबुताई म्हणजे थोडक्यात ही झाली बुवा, किती प्रेम होतं आमचं बहीण भावंडाचं, इतकं कसं काय काढा तिथं.
आत्ताशी म्हणतोय, आत्ताशी म्हणतोय किती प्रेम होतं. अरे वा अरे वा. दोन हजार सतराला जाते माझ्या ते पैशाला बेईमान झाला ना तेव्हाच ठरलेलं आहे मी याच्याकडे आई घाल्याकडे बघायचं.
हा.
अजून तर त्यांना माहिती नाही का मी त्या तिसगावच्या पोराला आणला आणणार आहे म्हणून.
हं, हं,
मी घेणार आहे म्हणजे मला काही कमी काय माझ्या बापाचं घ्यायला, माझ्या आज्या पांज्याचं मी घ्यायला मोकळी का?
हं. हा.
मी घेणार आणि त्या पोराला देणार आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मला काय करायचं तिथं घेऊन तिथं वाटे घालून? मला तिथे एक गुंठा जरी माझ्या नावाचा असला तर मी त्या पोराला आणणार आहे.
हा बरोबर आहे.
मग पण त्या भ्रमात आहे अजून, यांचा भ्रमाचा भोका चांगलाच फोडणार आहे आता.
मग काय. हा.
हे कोण माझा बाप आहे काय मला द्यायला?
हा. हे आम्ही सगळं करतो. मी म्हणलं तुम्ही बघायचं होतं, विचारायचं होतं, ये जा करायचं. ते म्हणले आम्ही का नाही विचारलं, आम्ही जात होतो येत होतो विचारित होतो.
आणि कधी म्हणलं तुम्हाला? कधी म्हणले?
आता माग नाही का हे दावा झाला का मग म्हणलं. आणि ते पैसे तो नाही दिले ना?
नाही नाही, मी नाही दिले.
हा नाही.
मला ते आम्ही देत होतो, दिलेले मागं दिले त्या बाबाने आम्हाला.
हा मग ते असं आहे का?
ज्यांनी हा ज्यांनी केले ना त्यांना आम्ही पैसे दिले, तर ते म्हणले त्यांनी ते कोणाला तरी दिले तर आमच्याकडे नका देऊ.
हं. हा.
मग मग तो माणूस म्हणला दुकानातून जाऊन द्या. मी यांना मग म्हणलं जाऊ दे मग, काय द्यायचे दिले तर बरं दिले. तिथं आहे ना माझ्या बापाचं घेतोय ना तो.
हा वीस हजार वीस हजार रुपये बिल. हा वीस हजार रुपये बिल आलं.
आलं वीस नाही चांगलं तर लाख भर आलं असं.
हं. <laughs>
आणखीन काय हो काकू?
काय नाही बरं आहे.
नाही नाही ते ते मला वाटून द्यायला ते काय माझ हां
जाऊ दे मरू दे. जाऊ दे मरू दे काय आता आहे का नाही. किती डोक्यात घेतलं तर शेवटी काय आहे.
नाही बाई, माझे माझ्या नाही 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 पण मला भाव आहे ना, माझ्या बापासारखा दिसणारा माझा भाव आहे ना मला. हे कडूशांनी माझे किती हाल केले विसरन का मी?
हं. हा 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 बरोबर आहे.
त्याचं फळ देणार ना.
हा.
आता काय मला कशाला देतो तू वाटून? तू काय बाप आहे का माझा मला वाटून द्यायला?
हा.
का कायदा आहे?
जाऊ दे आपली आई आहे अजून बबुताई.
हा ती मग ते आहे का ते आई तर कडूची, आई तर कडूची.
हा.
माझ्या बापाला भाकर दिली असती ना केला असता विचार.
हा. हा ते आहे.
मग माझ्या बापाला मारले यांनी बिना अन्नाचं.